नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. छत्रपती संभाजीनगरची घटना आहे. अक्षरशः मी ज्या ठिकाणी बसून हा व्हिडिओ करतोय त्याच भागातले एकेकाळी भाजपमध्ये असलेले उपमहापौर असलेले राजू शिंदे यांनी निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. संजय शिरसाट जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली, 1 लाखापेक्षा जास्त मतं घेतली, ते पराभूत झाले, ती गोष्ट वेगळी. आणि आता निवडणूक संपून 3 महिने झाल्याच्या नंतर त्यांना साक्षात्कार झाला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आपलं काही खरं नाही. तिथे ज्या पद्धतीची मनमानी माजी खासदार माजी मंत्री चंद्रकांत खैरे यांची चालते त्याच्या विरोधामध्ये त्यांनी त्याच्यातून राजीनामा दिला. कुठल्या पक्षामध्ये जाणार आहे तो काही अजून मुद्दा आलेला नाही, पण त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवबाठा या पक्षाचा राजीनामा दिला आणि ज्या पक्षात त्यांनी निवडणुकीपूर्वी प्रवेश घेतलेला होता. राजू शिंदे हे एक फक्त उदाहरण आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल वैयक्तिक काही म्हणायचं नाही किंवा त्यांच्या प्रत्यक्ष त्यांच्या काही त्यांचे जे वैयक्तिक त्यांच्यावर कोणाचे आक्षेप असतील किंवा त्यांची बाजू घेणारे लोक असतील ते मला म्हणायचं नाही. हे छत्रपती संभाजीनगर Mumbai च्या खालोखाल जो मूळ शिवसेनेचा गड राहिलेले, इथे एका 9 पैकी 9च्या 9 जागा जिल्ह्यातल्या सगळ्या भाजप सेना युतीला मिळायच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. लोकसभेला सातत्याने त्यांचा खासदार निवडून आलेला आहे. 1989 आत्ताचे जे भाजपचे मंत्री आहेत अतुल सावे, त्यांचे वडील मोरेश्वर सावे हे शिवसेनेचे पहिले इथले खासदार. तेव्हा शिवसेनाला मिळालेलं चिन्ह धनुष्यबाण ते सुद्धा मिळालेलं नव्हतं, म्हणून मशाल ह्या चिन्हावरती त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढली आणि ते निवडून आलेले होते. असा हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा मतदारसंघ, जिथे लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकलेला होता. या ठिकाणी जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली, उद्धव ठाकरे गटाबरोबर काही लोक गेले आणि एकनाथ शिंदे गटाबरोबर काही गेले, तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण होतं. मराठवाड्यातल्या 8 पैकी 7 जागा त्यांनी जिंकल्या. फक्त एक जागा इथली अशी होती की ती मूळ शिवसेना म्हणजे ज्यांच्याकडे चिन्ह आहे आणि नाव आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना, त्यांचे उमेदवार संदीपान भुमरे पाटलांनी धनुष्यबाण चिन्हावरती जिंकली. आत्ता 2024 मध्ये मराठवाड्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप सेनेची पिछेहाट झालेली असताना या ठिकाणी मात्र तो गड कायम राखला गेलेला होता. असा हा हे मतदारसंघ आणि असं हे शहर. राजू शिंदे भाजपमध्ये होते, शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये गेले, निवडणूक लढवली आणि वापस आले.
आम्ही वारंवार हे असं सांगतोय की आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. येत्या 3-4 महिन्यामध्ये मे मध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्याच्या नंतर निवडणुकीची तारीख जाहीर होईल आणि तो सगळा रस्ता मोकळा होईल अशी अपेक्षा आहे. जे जे कोणी स्वतःला कट्टर शिवसैनिक म्हणून घेत होते, 1987 पासूनची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, 40 वर्ष होत आहेत त्याला जवळपास. आता पहिली महानगरपालिकेची निवडणूक झाली होती आणि 28 लोक तेव्हा निवडून आलेले होते शिवसेनेच्या तिकिटावर. दोन गोष्टी शिवसेनेच्या बाकी सगळ्या पक्षांपेक्षा वेगळ्या होत्या, अगदी भाजपपेक्षा सुद्धा. नंबर 1, हा सगळा पोरासोरांचा पक्ष होता, म्हणजे जे कोणी प्रस्थापित होते, जे उच्चकुलीन मराठा असो, सवर्ण असो, मारवाडी ब्राह्मण असो, हे वेगवेगळ्या पक्षाचं जे सगळं नेतृत्व होतं ते बाजूला सारून बहुजन समाजातले तरुण पोरांनी शिवसेनेचा भगवा हाताशी धरला, बाळासाहेबांच्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि या लोकांनी पण त्यांना 28 इतक्या मोठ्या संख्येनं पहिल्या महानगरपालिकेमध्ये निवडून दिलेलं होतं. दुसरी गोष्ट अशी होती की बाळासाहेबांनी जे शिवसेनेचं राजकारण केलं ते पूर्णतः वेगळं होतं. नवीन लोक होते, प्रस्थापितांच्या विरोधातले होते, त्यांना निवडून दिलेलं होतं आणि जी राजकारणाची पद्धत होती बाळासाहेबांची पूर्णतः वेगळी होती. 1999ला भाजप सेना युतीला बहुमत मिळत नाही हे पाहिल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस तेव्हा शरद पवारांनी बाहेर पडून काँग्रेसमधून निवडणूक लढवली होती, त्यांचा आपण बरोबर घेऊ पण काँग्रेसला मात्र सत्तेला बाजूला ठेवू. तर त्यावेळेस ठामपणे बाळासाहेबांनी सांगितलं की मी विरोधी पक्षामध्ये बसेल, मला सत्ता नको, पण शरद पवारांच्या बरोबर राजकारणासाठी जाणार नाही, जेव्हा की त्यांची वैयक्तिक मैत्री होती की ते जाहीरही करायची. हे वेगळेपण बाळासाहेबांचं होतं. हिंदुत्वाला त्यांनी कधीही धोका दिलेला नाही. आपला जो मतदार आहे, हिंदुत्ववादी मतदार आहे, जो बांधून ठेवला. भाजपही जेव्हा ठामपणे हिंदुत्वाची भूमिका घ्यायला तयार नव्हतं, अडवाणींनी रथयात्रा काढली, हे श्रेय अडवाणींचं आहे. त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण सगळं निर्माण केलं, हिंदुत्वाची वोट बँक तयार केली, पण त्यांच्याही भाषेमध्ये तेवढी तीव्रता नसायची, जेवढा स्पष्टता नसायची तितकी बाळासाहेब ठाकरेंकडे होती. बाबरी पाडणारा माझा शिवसैनिक असेल तर मला त्याचा अभिमान आहे हे म्हणण्याची हिंमत फक्त बाळासाहेबांकडे होती. आता पूर्ण उलटापालट अशी झाली. उद्धव ठाकरेंनी सत्तेसाठी जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर त्यांच्या पवारांच्या मांडीवर जाऊन बसायचं ठरवलं, त्यांचा स्वार्थ साधला, ते मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांच्या कुटुंबात मंत्रिपद मिळाले, ते सगळी गोष्ट खरी आहे. पण जो प्रत्यक्ष शिवसैनिक होता तो शिवसैनिक दुखावला, कारण की ही हिंदुत्वाशी तडजोड होती. एक दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी तेव्हा उपस्थित केलेला मुद्दा आम्ही आज सुद्धा तुम्हाला परत परत तो सांगतो आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये सर्वसामान्य शिवसैनिकांची कोंडी झालेली होती, त्यांची कामं होत नव्हती. जी तक्रार नंतर एकनाथ शिंदेने स्वतः मुख्यमंत्री होते, भाजपची संख्या जास्त होती, आता ते उपमुख्यमंत्री आहेत, भाजपचा मुख्यमंत्री आहे. ह्या सगळ्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी ह्या दोन्ही तक्रारी कधी केलेल्या नाहीये आणि प्रत्यक्ष अधिकृतरित्या निवडणूक लढवून 57 आमदार निवडून आणून आपल्या पाठीशी हिंदुत्ववादी मतदार कसा आहे, शिवसैनिक सर्वसामान्य कसा आहे हे दाखवून दिलेलं आहे. राजू शिंदेच्या निमित्तानं आता हे सिद्ध होतंय की शिवबाठा नावाचा जो पक्ष आहे, ज्याच्यासाठी तुम्ही कुठल्या विशिष्ट स्वार्थाने जाणार असाल, तो राजकीय स्वार्थ असो की बाकी कुठलाही असो, आणि तो जर पूर्ण झाला नाही तर लोक बाहेर पडून चालले. म्हणजे तुमचा उपयोग प्लॅटफॉर्म सारखा झालेला आहे. गरज आहे तोपर्यंत लोक तिथं थांबलेले आहेत, त्याच्या सोयीची गाडी मिळाली तर ठीक आहे, नाही मिळाली तिथून ते निघून चालले, किंवा गाडी मिळाली त्या गाडी बसून निघून चाललेत, पण तुमचा उपयोग काहीच नाही. ही जी बडबड संजय राऊत सारखे सकाळी 9 वाजता करतात किंवा प्रियंका चतुर्वेदी सारखे लोक तिथं संसदेमध्ये बसून फक्त ख्या ख्या खी खी करत बसतात, ह्यांचा प्रत्यक्ष उपयोग काहीच नाहीये. जे सगळे दरबारी राजकारणी तुमच्या अवतीभोवती जमा झालेले आहेत ते प्रत्यक्ष लोकांमध्ये वावरत नाहीयेत. ज्या कोणाला लोकांमध्ये वावरायचं आहे, राजू शिंदे त्याचं एक प्रातिनिधिक उदाहरण आहे की जेव्हा त्याला कळलं निवडणूक प्रत्यक्ष लाखाच्या पुढे मतं मिळाल्याच्या नंतर सुद्धा, आता खरं तर महानगरपालिका तोंडावरती आहे, त्याचा उपयोग करून घेऊन किमान 5-10 वेगळे जातीचे नगरसेवक तुम्हाला निवडून आणता येऊ शकतात, पण तसं करण्यामध्ये आपल्याला आपल्याच पक्षातून पाठिंबा मिळणार नाही. आपण तोंडघाशी पडूत ही जी भीती राजू शिंदेसारख्यांना आहे त्याचं हे प्रतीक आहे की त्यांनी तो पक्ष सोडणे. ते कुठं जातील, त्याचा फायदा होईल की नाही हा नंतरचा मुद्दा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा जो पक्ष आहे त्या पक्षाचं नेतृत्व आहे, हे नेतृत्व कुचकामी आहे. जिथं तुमचा गड राहिलेला आहे त्याही ठिकाणी तुम्ही तुमचे आमदार खासदार वाचू शकत नाही, त्यांना तुम्ही निवडून आणू शकत नाहीत कोणाला, सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन काम करू शकत नाही. आजही या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही की जेव्हा की 25 वर्षापासून या ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. आता जेव्हा निवडणुकीच्या तोंडावरती लोक जेव्हा तुम्हाला शिव्या घालतील, कारण की तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी सत्तेवरती बसलेला होता, आता एक प्रशासक आलेला आहे म्हणून ठीक आहे, पण हे सगळे इथले प्रश्न किंवा जागोजागचे प्रश्न, जी शिवसेना शहरी भागातून मोठी झाली, वाढली, 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं म्हणत असताना 80% समाजकारणामध्ये मी तुम्हाला छोटंसं इथलं उदाहरण सांगतो, राजू शिंदेंनी इथूनच पक्ष सोडलेला आहे म्हणून. तुम्हाला जर गेल्या 25 वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामधला पाण्याचा प्रश्न सोडवता येत नसेल, कचऱ्याचे प्रश्न, एकमेव शहर आहे संपूर्ण भारतातलंच काय जगातलं की जिथं कचऱ्याच्या प्रश्नावरून दंगल झाली, कचरा तो कसा जाळला आणि काय केला, हे सगळं इथलं प्रकरण, ह्या छत्रपती संभाजीनगरमधलं प्रकरण. हे एकमेव असं शहर आहे की ज्या ठिकाणी एकत्र झालेला जो कचरा असतो त्याच्यातून कोरडा कचरा वेचण्यासाठी जेव्हा त्या कचरा वेचक बायका फिरतात तेव्हा त्यांच्यापासून हप्ते घेणारे राजकीय नेते असलेलं जगातलं एकमेव शहर आहे छत्रपती संभाजीनगर, ज्या ठिकाणी कचरा वेचणाऱ्या सर्वसामान्य दलित महिलांकडून भंगारचा व्यवसाय करणाऱ्या मुसलमानांकडून हप्ते घेणारे नेते असं इथलं हे एकमेव उदाहरण आहे. राजू शिंदे यांच्या शिवसेना उबाठा गट पक्ष सोडण्याने ही गोष्ट सिद्ध होते की ह्या पक्षाचं कुठल्याच पद्धतीची त्याची विश्वासार्हता त्याच्या मतदारामध्ये, मी परत असं वारंवार मांडणी करत आलेलो आहे, तुमचे जे मतदार आहेत ते जर तुमच्यावर नाराज असले तर तुम्ही काय करणार? दुसरे जे नाराज आहेत आधीपासून त्यांच्याबद्दल माझं काही म्हणणं नाहीये. बाळासाहेब ठाकरेंवरती विश्वास ठेवून असलेले, सातत्यानं कडवे शिवसैनिक असलेले कितीतरी अगदी माझ्या बरोबरचे माझे मित्र सुद्धा मला माहिती आहेत की तेव्हापासून 40 वर्षापासून 1987 पासून मी त्यांना बघतो आहे की जे निष्ठावंतपणे शिवसेनेबरोबर राहिलेले होते. हे जे सगळं वातावरण ह्या ठिकाणी पूर्णपणे बदलून गेलेलं आहे या छत्रपती संभाजीनगरमधलं, हे सूचित करत आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचं भवितव्य किती धोक्यामध्ये आहे आणि नेतृत्व किती गाफील आहे की तुम्ही त्यांना घेता नाही कळलं नाही याला कशाला घ्यावं म्हणून, आणि आता गेल्यावरही कळलं ना की काय करावं. बघूयात, घोडा मैदान सामने म्हणतात तसं महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, मग त्या Mumbai च्या असो की छत्रपती संभाजीनगरच्या, शिवबाठा पक्षाला हे सगळं जड जाणार आहे ह्याचं हे चिन्ह आहे. इथेच थांबूयात, धन्यवाद.